CREDAI shelter दो हज़ार चौबीस, maharashtra का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडकोतील त्रिमूर्ती चौकावरून कामावरून घरी जात असताना पेंटिंग काम करणाऱ्या मजुरावर अचानक मागून आलेल्या दोन जणांनी हल्ला करून दिवसाढवळ्या बेदम मारहाण केल्याची घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रक्तबंबाळ झालेल्या युवकाला त्याच्या मित्रानं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर मित्रानं पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्याचा राग पुन्हा त्या गुंडांना आल्यानं पुन्हा सायंकाळी आठ वाजता मित्रालाही धारदार शस्त्रानं तसंच दांडक्यानं मारहाण करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे काही तासाच्या अंतरावरच मारहाण करण्यात आल्यानं सिडकोमध्ये पुन्हा गुन्हेगारीनं डोकं वर काढल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मारहाण करणारे युवक हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. दरम्यान या प्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनांवरून शहरात पुन्हा गुन्हेगारी वाढल्याचं दिसून येत आहे. दिवसा ढवळ्या भर चौकात थेट हल्ल्याच्या घटना घडत असल्यानं नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जातोय. तसेच या संपूर्ण प्रकारामुळे संबंधित परिसरात देखील भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.